आजचा हा व्हिडिओ ना तुमचे डोळे उघडेल. एका मुलाची गोष्ट सांगते. एक मुलगा नोकरीसाठी एका कारखान्यात गेला आणि तिथे त्याने त्याचा रेझ्युमे, बायोडाटा जो आहे तो सबमिटसुद्धा केला. त्याची मुलाखत झाल्यानंतर त्या कारखान्यातला जो मुलाखत घेणारा माणूस होता, जो अधिकारी होता, त्याने त्याच्या आधी त्या तरुणाने ज्या ठिकाणी काम केलं होतं तिथे फोन केला, तिथल्या वरिष्ठ व्यवस्थापकाला फोन केला आणि विचारलं की हा तरुण माझ्याकडे नोकरीसाठी आला होता, त्याने तुमच्याकडे किती दिवस काम केलं? त्याच्यावरती त्याच्या जुन्या कारखान्याचा जो वरिष्ठ व्यवस्थापक होता तो म्हटला 3 दिवस. यावरती हा अधिकारी म्हणाला, पण त्याने तर आम्हाला सांगितलं की त्याने तुमच्याकडे 3 वर्ष काम केलं, तो 3 वर्ष तुमच्याकडे नोकरीला होता. त्यावरती त्या वरिष्ठ व्यवस्थापकाचं उत्तर हे होतं की तो 3 वर्ष कामाला होता, नोकरीला होता, पण त्याने प्रत्यक्षात काम मात्र 3च दिवस केले. आता या स्टोरीचा आणि तुमच्या आयुष्याचा, तुमच्या अभ्यासाचा काय संबंध आहे? खूप जवळचा संबंध आहे. आपण खूप अभिमानाने सांगत असतो आणि कधी कधी खूप वैतागून सांगत असतो आणि कधी कधी खूप निराशेने सांगत असतो की मी 3 वर्ष झालं MPSCची तयारी करत आहे, मी 4 वर्ष झालं अभ्यास करत आहे, मी 5 वर्ष झालं अभ्यास करत आहे. पण त्याच्यातला ॲक्च्युअल किती दिवस तुम्ही अभ्यास केलेला असतो किंवा ॲक्च्युली किती दिवस तुम्ही त्या डेडिकेशननी तयारी केलेली असते, जे डेडिकेशन तुमच्या अभ्यासासाठी, तुमच्या नोकरीसाठी, तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या सिलेक्शनसाठी आणि तुमच्या पोस्टसाठी आवश्यक असतं. ते डेडिकेशन खरंच त्या प्रत्येक दिवशी होतं का हे आपण चेक करायला विसरतो आणि आपण मात्र म्हणत राहतो की मी खूप काम केलं. या जगातली ना सर्वसामान्य माणसं जी असतात ना, ती त्यांच्या क्षमतेच्या 1/4 इतकंच काम करतात. जी थोडीफार लोकं असतात जी त्यांच्या क्षमतेच्या निम्माहून अधिकने काम करतात, निम्म्यापेक्षा अधिक क्षमतेने काम करतात, त्यांना लोकं सलाम करतात. आणि जे लोक असे असतात जे त्यांच्या 100% क्षमतेने काम करतात ना, त्यांना जग डोक्यावरती घेतं. आणि जर आपण अशी स्वप्न पाहत असू की एक दिवस जगाने आपल्याला डोक्यावरती घेतलं पाहिजे, तर आपण आपल्या 100% क्षमतेने काम करायला पाहिजे. पण आपण कधी हा स्वतःला प्रश्नच विचारत नाही. म्हणजे हल्ली पाहते की एखाद्या ठिकाणी जाहिरात आली किंवा कुठेतरी बातमी आली की पोलीस भरती होणार आहे, तर जोपर्यंत त्या बातमीचा प्रभाव आहे तोपर्यंत 4-5 दिवस ग्राउंडवरती पळणारी मुलं दिसतात, लायब्ररी शोधणारी मुलं दिसतात आणि नंतर जेव्हा कुठेतरी ते वातावरण थंड होतं, कोणीतरी म्हणतं अरे भरती वगैरे काही होणार नाही, इलेक्शन्स आहेत, इलेक्शन नंतर भरती होईल, तेव्हा ही मुलं कुठे गायब होतात तेच कळत नाही.
जेवढ्या काही जागा निघतात तेवढ्या मुलांचं जर सिलेक्शन होत असेल तर अर्थातच ज्या मुलांचं सिलेक्शन झालं त्या मुलांनी काही ना काहीतरी मेहनत घेतलेली असते आणि इतरांपेक्षा काहीतरी वेगळं केलेलं असतं. म्हणजे रिसेंटली झालेली पोलीस भरती, जीव तोडून मुलं पळालीत, जीव तोडून त्या मुलांनी अभ्यास केला तेव्हा त्यांचं सिलेक्शन झालंय. याचा अर्थ असाही नाही की ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांनी बिलकुलच अभ्यास केला नाही किंवा ज्यांची मेहनत बिलकुल नव्हती. हां, पण मेहनत करूनही जर आपल्याला यश मिळत नसेल तर आपलं काय चुकलं हे शोधून काढणं गरजेचं असतं आणि त्याच्यावरती काम करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. नाहीतर बरेच जण आपलं काय चुकलं हे शोधून तर काढतात, पण त्यात चुका उगाळत बसतात. रोज उठून फक्त चुका पाहायच्या आणि बाजूला ठेवून द्यायच्या इतकंच काम ते करतात. पण आपलं चुकलंय हे मान्य करून ती चूक पुन्हा करायची नाही याच्यासाठी काय करावं लागेल याचा विचार करणारे आणि त्याच्यावरती काम करणारे हे फार थोडे लोक असतात. आणि ज्यांना त्या चुकांवरती काम करायला जमतं त्यांचाच पुढे जाऊन रिझल्ट येत असतो. एक वास्तवाशी रिलेटेड गोष्ट बोलायला मला नक्कीच आवडेल. खरं तर मी या विषयावरती एक वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे, कारण मुलींनी खरंच सावध होण्याची गरज आहे. कारण ज्या प्रकारचे मेसेजेस मुली मला करून त्यांचं मनोगत सांगत असतात, त्यांचं मत सांगत असतात, ज्या पद्धतीने त्या व्यक्त होत असतात, कुठेतरी जाणवतं की खरंच इमोशनल फूल बनत आहेत. म्हणजे तुमच्या लाईफमध्ये तुमची प्रायोरिटी काय आहे हेच तुम्हाला डिसाईड नाही करता येते. प्रायोरिटी सोडून तुम्ही दुसऱ्या गोष्टींच्या मागे धावताय. याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईन मी, जिथे मी तुमच्याशी या सगळ्या गोष्टींवरती स्पष्टपणे बोलेन. पण जी गोष्ट मी म्हटलं की वास्तवाशी रिलेटेड बोलायचं आहे, आपण बऱ्याचदा कुठलाही रिझल्ट आल्यानंतर खूप कौतुकाने सांगतो की याच्यामध्ये मुलींचा डंका आहे, मुलींचे रिझल्ट आलेत. पण एक गोष्ट जी नोटीस केलेली आहे आणि ज्याच्यावरती बोलणं सुद्धा आवश्यक आहे, तुम्ही जर पाहिलं असेल तर जेवढे पण रिझल्ट येतात त्या रिझल्टमध्ये जो टॉपर असतो, म्हणजे स्टेटमधला जो टॉपर असतो तो जर तुम्ही पाहिला, MPSCच्या बाबतीत मी बोलते, तर तो एक मुलगा असतो. इव्हन रिसेंटली आलेला राज्यसेवेचा जर रिझल्ट पाहिला तर I think पहिल्या 100मध्ये मुलगी नाहीच आहे. सो कुठेतरी जे असतं ना की आम्हाला फार त्रास आहे, आम्हाला फार काम आहे, आम्हाला हे ते, बरीच कारणं देण्याची जी एक सवय असते ना, ही सवय कुठेतरी तुमची थांबली पाहिजे. जर आपल्याला ते करायचंय तर आपल्याला करायचंय, हा एक दृष्टिकोन आता तुम्ही स्वतःमध्ये बाळगण्याचा आणि डेव्हलप करण्याची फार जास्त गरज आहे. कारण मी पाहते, हा मला माहिती आहे तुम्ही गृहिणी असाल, एक आई असाल, तर तुमच्यावरती जबाबदाऱ्या असतात, पण प्रत्येक वेळी हीच गोष्ट पुढे करून बाकीचे म्हणजे हेच कारण देणं ही फार चुकीची गोष्ट आहे. म्हणजे मला आठवतं आपले ॲडमिन सर आहेत, त्यांनी एक किस्सा सांगितला की एका म्हणजे मुलीचा प्रॉब्लेम हा आहे की तिच्या घरचे म्हणतात की जॉब नाही करायचा, हिला जॉब करायचा आहे, अजून हिचं सिलेक्शन नाही झालं, पण ती आत्तापासून हा विचार करते की जर माझं सिलेक्शन झालं आणि तेव्हा मला घरच्यांनी जॉब नाही करू दिला तर मग काय. जर तुम्ही हाच विचार करत राहिला तर तुमचं सिलेक्शनच होणार नाही. काही गोष्टी असतात त्या गोष्टींसाठी वेळ हेच बेटर औषध असतं आणि त्या योग्य वेळेची वाट पाहणं सुद्धा तुम्ही गरजेचं असतं. आणि जे मी म्हटलं की कारणं देत राहता, जेव्हा जेव्हा तुमची एक्झाम होणार असते तेव्हा आयोग किंवा तुम्ही कुठलीही एक्झाम देत असाल तिथे तुमच्या डिफरन्शिएट नाही केलं जात की तुम्ही गृहिणी आहात का, तुम्ही घर सांभाळून करताय का, तुम्ही एका मुलाची आई आहात का दोन मुलाची आई आहात. सो तुम्हाला त्या फाईटमध्ये उतरताना तसंच उतरावं लागेल. कारण जेवढे मेसेजेस मी व्हिडिओज खाली पाहते कमेंटमध्ये किंवा जेवढे मला टेलिग्रामवरती पर्सनल मेसेजेस येतात, मेल येतात, त्याच्यामध्ये त्या मेसेजची सुरुवातच या वाक्याने होते की मॅम मी एक गृहिणी आहे आणि माझं एक छोटं बाळ आहे, मला दोन छोटी बाळ आहेत, माझी 2 वर्षांची मुलगी आहे, माझा 4 वर्षांचा मुलगा आहे. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टीकडे लोक ब्लेसिंग म्हणून पाहतात त्या गोष्टीलाच तुम्ही तुमच्या लाईफमधला सगळ्यात मोठा शाप म्हणून पाहत असल्यासारखं कुठेतरी ते प्रतीत होतं. तुम्हाला करायचं असतं, तुमची करण्याची जिद्द असते, तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत हे मी समजू शकते, इतरांना जेवढा वेळ मिळतो तेवढा तुम्हाला मिळत नाही हेही मी समजू शकते. पण जर तुम्ही प्रॉब्लेम्सवरती जर कंटिन्युअसली फोकस करत राहाल तर तुम्हाला सोल्युशन कधीच मिळणार नाही. आणि म्हणूनच सुरुवातीला जे मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगितला की तुम्ही इतके वर्ष अभ्यास केला पण त्यातले ॲक्च्युली किती दिवस अभ्यास केला हा प्रश्न स्वतःला विचारण्याची वेळ आलेली आहे. कारण जेव्हा तुम्ही रिझल्ट आल्यानंतर लोकांचे रिझल्ट पाहता आणि त्यांची भाषणं पाहता तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की खूप लोक असे असतात ज्यांनी ॲक्च्युली त्या स्ट्रगलमधून येऊन पोस्ट मिळवलेली असते, त्यांनी ॲक्च्युली त्यांची फॅमिली सांभाळून पोस्ट मिळवलेली असते. आणि मी हे हजार वेळा बोलले की तुम्ही जगातली अशी कुठलीही गोष्ट नाही करायला जात आहात की जी अशक्य आहे. म्हणजे हा, ती गोष्ट जर आतापर्यंत कोणीच केली नसती आणि जर तुम्ही ती फर्स्ट व्यक्ती असाल की जी ही गोष्ट करत आहे तर डेफिनेटली ती गोष्ट डिफिकल्ट आहे किंवा अगदीच अशक्य आहे, पण मी ते ट्राय करून मी कसं तरी केलं असं तुम्ही म्हणू शकाल. बट ज्या गोष्टीबद्दल तुम्ही बोलताय, जी गोष्ट अचीव करण्याबद्दल तुम्ही बोलताय, ती हजारो विद्यार्थ्यांनी यापूर्वी अचीव केलेली आहे. सो ती अशी नाहीये की तुम्ही अचीव करूच शकणार नाही, इम्पॉसिबल वाली तर गोष्ट नाहीच आहे ती, ठीक आहे. किंवा अगदीच कठीण आहे असंही काही नाहीये, फक्त तुम्ही त्याला कठीण बनवून ठेवता. तुमचा दृष्टिकोन त्या गोष्टीकडे पाहण्याचा बदलला पाहिजे. आणि हे मी सगळं का बोलते, कारण जसं मी म्हटलं की काही पर्सनल मेसेजेस, काही मेल, व्हिडिओच्या खाली येणाऱ्या कमेंट, त्या सगळ्या गोष्टींमुळे हे बोलणं कुठेतरी गरजेचं वाटलं म्हणून मी बोलते. अँड येस गर्ल्स, तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ खूप जास्त गरज आहे या गोष्टीची, because you people are becoming emotional fool. तुमच्या लक्षातही येत नाही आहे आणि तुम्ही तुमच्या लाईफमधल्या प्रायोरिटीज काय आहेत हे तुम्हाला माहिती नाही आहे, तुमच्या लाईफमध्ये कशाला इम्पॉर्टन्स द्यायचं हे तुम्हाला कळत नाही आहे. असे काही वॉरियर्स आहेत, अशा काही लेडीज आहेत माझ्याकडे चॅलेंजमध्ये असणाऱ्या की अगदी 38 एज जरी झालं तरी फॅमिली सांभाळून, मुलं सांभाळून 3-3 मेन्स दिल्यात त्यांनी आणि इव्हन मेन्सला सुद्धा खूप चांगला स्कोअर आलाय त्यांचा. बट त्यांनी जिद्द नाही सोडली, म्हणजे त्यांनी कधी हे रडगाणं नाही गायलं की माझी परिस्थिती नाही आहे, मला एवढ्या सगळ्या अडचणी आहेत. गावाकडे राहून त्यांनी स्टडी केल्या आणि तुम्ही लोक प्रॉब्लेमवरती इतकं फोकस करताय की कधी कधी असं वाटतं की प्रॉब्लेम तुम्हाला सोडून जायचं म्हणतो, पण तुम्ही त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडायलाच तयार नाही आहात. तुम्ही स्वतःची एक मानसिकता बनवली, एक शेल स्वतःभोवती करून घेतल्या आणि इतका जास्त नको त्या गोष्टींचा तुम्ही विचार करताय की ज्याच्यामुळे त्याच्यातून बाहेर पडणं तुम्हाला कठीण जाते आणि ते तुमच्या अपयशाचं फार मोठं कारण आहे, ज्याच्यावरती तुम्ही एकदा तरी विचार करणं गरजेचं आहे. आजचा जो व्हिडिओ होता तुम्हाला फक्त याच्याबद्दलच बोलायचं होतं की तुम्ही ॲक्च्युली काय करताय याचं परीक्षण करा. कारण जे लोक हंगामी अभ्यास करतात, म्हणजे जाहिरात आल्याची बातमी आली किंवा जागा येणार आहे तेवढं कळलं की 4 दिवस खूप जोशमध्ये अभ्यास करायचा, then परत लगेच माहिती नाही की कुठे हरवून जातात, तर तुमचं काही नाही होणार. आणि दुसरा मुद्दा, जर तुम्हाला कन्सिस्टन्सी मेंटेन करायला प्रॉब्लेम येत असेल तर मी ऑलरेडी सांगितले की 180 डेज चॅलेंज जे कम्प्लिटली फ्री आहे ते ऑलरेडी सुरू आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. तुम्ही ते जर रेग्युलर बेसिसवरती फॉलो केलं तर तुमचा सेल्फ स्टडी विदाऊट तुम्ही एक रुपयाही खर्च न करता, विदाऊट पेईंग सिंगल रुपी तुम्ही तुमचं जे स्टडी टार्गेट आहे ते कंप्लीट करू शकता आणि तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट पण मिळू शकतो. सो निर्णय तुमचा आहे, मला सांगणं महत्त्वाचं वाटलं म्हणून हा व्हिडिओ मी घेऊन आले. आशा आहे मला की तुम्हाला समजलं असेल मला जे काही बोलायचं आहे. मी जेवढं काही बोलले त्याच्यातून तुम्हाला एखादं वाक्य जरी इम्पॉर्टंट वाटलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मुलींसाठी स्पेसिफिकली मला हे विचारायचं की तुम्हाला खरं असं वाटतं का कुठेतरी की आपण इमोशनल फुल बनत आहोत, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण जेवढ्या काही मुली इमोशनल फुल बनत आहेत सध्या त्यांच्यासाठी तर मला व्हिडिओ घेऊन यायचाच आहे. कदाचित तुमचा एखादा डाऊट किंवा तुमची एखादी शंका असेल ती कमेंटमध्ये आली तर मला त्याच्यावरतीही बोलता येईल, त्याच्यामुळे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल, जसं मी म्हटलं एखादं जरी वाक्य तुम्हाला असं वाटलं की हां हे माझ्यासाठी हेल्पफुल आहे, तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमचेच इतर जे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबतही तुम्ही शेअर करू शकता आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.